नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये. तर मित्रांनो बघा, समोर दिसतं हा गव्हाचा प्लॉट आहे आणि मित्रांनो हा गव्हाचा प्लॉट आपलाच आहे, परंतु आपण जरा हा गहू थोडा लेट केला होता, लेट पेरला होता, म्हणून हा हिरवागार आहे. पण इतका मित्रांनो गहू रगील आलेला आहे, तर जवळजवळ माझ्या छातीला गहू लागतोय बघा, कंप्लीट माझ्या छातीला गहू लागतोय हा, बघू शकता. तर इतका गहू हा वाढलेला आहे. तर मित्रांनो हा गहू आपण लागवड कशा पद्धतीने केलेला आहे हे थोडक्यात ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगत आहे. तर मित्रांनो हा गहू आपण पेरलेला नसून हा हाताने लावलेला आहे आणि जवळपास अर्ध्या फुटाच्या अंतरावरती आपण पहिल्यांदा वाफे करून त्याच्यामध्ये हा गहू लावला. तर मित्रांनो इतका जोरात आणि रगील गहू आला आहे, तुम्ही बघू शकता, जबरदस्त प्लॉट आहे आणि उंची भरपूर आहे त्याची बघा, खूप उंच वाढलेला आहे, जवळपास माझ्या छाती इतका उंच वाढलेला आहे आणि वंबी पण चांगली आहे. आणि बघू शकता आता शिक फुलवऱ्यात आलेला आहे, चिक्कातसुद्धा आलेला नाही आहे गहू. तर खूप सुंदर गहू आलेला आहे. तर मित्रांनो पेरल्यापेक्षा हाताने गहू लावलेला खूप भारी आलेला आहे. ह्या गव्हाच्या माध्यमातून ते नक्कीच दिसत आहे मित्रांनो, कारण आपण जो गहू पेरतो मशीननी वगैरे, बैलाच्या पाभारीने म्हणा, ट्रॅक्टरने म्हणा, तर काय होतं, दाणे कमी जास्त सुटतात, काही जागी दाट होतात, काही जागी पातळ होतात, अशा पद्धतीने तो उगतो. पण हा आपण आपल्या घरच्याच माणसांनी मंडळींनी हाताने लावलेला गहू आहे. तर मित्रांनो बघू शकता कंप्लीट एक अर्ध्या फुटाचंच अंतर आहे प्रत्येक खोडामध्ये. तर बघा एका खोडाचा फुटवा किती जबरदस्त फुटवा आहे बघा, एका खोडाला एवढा फुटवा आलेला आहे. जवळपास 10-15 ओंब्या एकाच फुटव्यापासून तयार झालेले आहे. तर मित्रांनो आणि बी पण खूप कमी लागतं. काय होतं, जर आपण गहू जर पेरला तर बी खूप जादा लागतं मशीनने, तसं हा गहू आपण हाताने लावलेला आहे, त्याच्यामुळं बी खूप कमी लागलेला आहे. आणि जवळपास हा 1 एकरचा मित्रांनो प्लॉट आहे. तर खूप जबरदस्त प्लॉट आहे, बघू शकता. काही ठिकाणी इतका वाढला आहे तर अक्षरशः पडला आहे बघा मधी, त्या खांबापाशी गहू खाली पडलेला आहे वाऱ्या वगैरेने जास्त, बघू शकता मधी पडलेला आहे गहू. तर खूपच वाढला आहे, एवढा तसा वाढायला नाही पाहिजे, कारण जास्त वावठळ वगैरे जर आली तर सपाट होतो आणि गहू जर पडला खाली तर मग तो काढायला पण त्रास करतो. आणि मशीननी काढायला पण त्रास करतो आणि मग प्रॉब्लेम येतो, नासधूस होते. तर एवढा पण वाढायला नाही पाहिजे, पण हा भरपूरच रगील आलेला आहे. आणि मित्रांनो रान चांगलं असल्यामुळं आणि पाणी भरपूर असल्यामुळं आणि जमीन पण चांगली आहे, कसदार आहे आणि अगोदर ऊसाची जमीन आहे. मित्रांनो ऊसाची जमीन असल्यामुळं जास्तच रगील गहू आलेला आहे. तर मला एकच सांगायचं आहे की पेरण्यापेक्षा जर कोणतीही वस्तू आपण जर मजूर लावून किंवा घरच्या घरी माणसांनी जर लावली तर ती खूप छान येत असते, कारण ती तंतोतंत होत असते. तसं पेरणीचं कमी सरळ जास्त दाट पातळ होत असतं. तर ह्या गव्हाच्या माध्यमातून एक नक्कीच वेगळा असा अनोखा गहू आलेला आहे. खूप प्लॉट पाहिले मी याच्या अगोदरचे आपले, पण जास्तीत जास्त उंची त्यांची गुडघ्या मांड्यापर्यंतच होती, पण हा तब्बल माझ्या छातीला गहू लागतो आहे, म्हणजे खूपच जबरदस्त याची उंची आहे. तर मित्रांनो कसा वाटतंय आपला गव्हाचा प्लॉट नक्की कमेंट करून सांगायचं आहे. आणि असेच आपले भरपूर शेतीविषयक माहितीविषयक नवनवीन व्हिडिओ असणार आहेत. तर माझ्या चॅनलला आपण नवीन पाहत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मित्रमंडळींना पण व्हिडिओ शेअर करा. तर मित्रांनो अगोदर आपण लावण्याची थोडी पद्धत सांगू. याच्यामध्ये अगोदर आपण याच्यामध्ये वाफे पाडले ट्रॅक्टरनी आणि त्याच्यामध्ये मग काकऱ्या पाडल्या आणि प्रत्येक काकरीमध्ये जसं पेरतो आपण तसंच प्रत्येक काकरीमध्ये हा गहू लावलेला आहे आणि असा गहू लावल्यामुळं खूपच छान आलेला आहे. तर असो ठीक आहे, जास्त व्हिडिओ मी मोठा बनवत नाही, तर या इथेच व्हिडिओ समाप्त करत आहे. तर व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो नक्की कमेंट करून सांगायचा आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. मनापासून सर्वांचा मी आभारी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.